हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलेलं पाणी जर पिलं तर त्यामुळे नक्की काय होतं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान शिवशंकरांच्या महिम्यांचे वर्णन वेद पुराणांमध्ये तसेच अनेक प्रकारच्या सिनेमांमध्ये तुम्हाला बघायला मिळालेलेच असेल. वेद पुराणांमध्ये तर इथपर्यंत सांगितलेलं आहे की जर एखादी व्यक्ती शुद्ध अंतःकरणाने सोमवारच्या दिवशी भगवान शिवशंकराला जल अर्पण करत असेल तर त्याची प्रत्येक इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होते. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की आपण महादेवाच्या पिंडीवर जे जल अर्पण करतो, पाणी अर्पण करतो, तर त्याचा भगवान महादेवाशी काय संबंध आहे. त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण का केले जाते, ते अर्पण केलेले जल आपण पिले पाहिजे की नाही पिले पाहिजे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सनातन हिंदू धर्मग्रंथात वेद पुराणांमध्ये असं सांगण्यात आलं आहे की ज्यावेळेस समुद्र मंथन झालं त्यावेळेस अमृतासोबत अजून काही वस्तूंची आणि चौदा प्रकारच्या रत्नांची निर्मिती झाली होती. त्यामध्येच एका वस्तूची म्हणजे हलाहल नावाच्या विषाची निर्मिती झाली होती आणि हे जे हलाहल नावाचं विष आहे ते पूर्ण सृष्टीमध्ये चौफेर हळूहळू पसरू लागलं होतं. सृष्टीला वाचवण्यासाठी, सृष्टीचं संरक्षण करण्यासाठी साक्षात भगवान शिवशंकरांनी हे विष आपल्या कंठामध्ये धारण केलं होतं. या विषामुळे भगवान शिवशंकराच्या शरीरात आणि मस्तिष्कात अतिशय तीव्र प्रकारची गरमी उत्पन्न होऊ लागली. ही गरमी थांबवण्यासाठी उपस्थित जे काही देवी देवता होते त्यांनी खूप प्रकारच्या नाना प्रकारच्या जडीबुटींयुक्त जलाने स्नान घातले होते. त्यामुळे वेद पुराणानुसार असं म्हटलं जातं की भगवान शिवशंकराच्या शरीरात आणि मस्तिष्कात ही जी गरमी उत्पन्न झालेली आहे ती थांबवण्यासाठी शिवशंकराच्या पिंडीवर आजही जल किंवा दूध अर्पण केलं जातं. महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण का केलं जातं हे आपण बघितलं. बरेच जण पिंडीवरचं पाणी स्वतः पितात, स्वतः ग्रहण करतात हे आपल्याला बघायला मिळतात. परंतु आजही बऱ्याच भाविकांच्या मनात हा प्रश्न घर तयार करून राहतो की शिवलिंगावरील पाणी जे आपण अर्पण केलेलं पाणी असतं ते पिलं पाहिजे की नाही पिलं पाहिजे, ते आता आपण जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बऱ्याच लोकांचा असा समज आहे की शिवलिंगावरील पाणी जर आपण पिलो तर ते खूप मोठं पाप आहे, किंवा बऱ्याच लोकांचा असा देखील समज आहे की शिवलिंगावरील पाणी पिल्याने त्यामुळे अत्यंत लाभ होतो. तर नेमकं काय करायचं या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेऊया.
पण त्याआधी आपण जे शिवलिंगावर पाणी अर्पण करतो तर ते कोणत्या धातूच्या तांब्यातून किंवा कोणत्या भांड्यातून आपण अर्पण केलं पाहिजे हे जाणून घेऊया. जर तुम्हाला वाटत असेल भगवान शिवशंकरांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, ते कधीही आपल्यावर नाराज होऊ नये, तर त्यासाठी जेव्हा कधी तुम्ही शिवलिंगावर पाणी अर्पण करता तर ते नेहमी तांबे, कांस्य किंवा चांदी या धातूच्या भांड्यातून अर्पण करा. आणि समजा तुम्ही जर स्टीलच्या भांड्यातून भगवान शिवशंकराला जल अर्पण करत असाल तर ते आजच थांबवा, कारण स्टीलच्या भांड्यातून जर तुम्ही पाणी किंवा जल त्या शिवलिंगावर अर्पण करत असाल तर भगवान शिवशंकर क्रोधित होत असतात.
शिवलिंगावर जल अर्पण करताना ते उभ्याने करू नका, नेहमी उत्तरेकडे तोंड करून बसायचं आणि मगच शिवलिंगावर जल अर्पण करायचं. शिवलिंगावर जर तुम्ही नियमितपणे सोमवारच्या दिवशी जल अर्पण केलं तर त्याला त्या व्यक्तीला कित्येक सुखांची प्राप्ती होत असते.
आपण भक्त भाविक ज्या वेळेस शिवलिंगावर जल अर्पण करतो तर जल अर्पण केल्यानंतर ते साधारण जल राहत नाही, तर ते अमृतासमान जल बनून जाते. तुमच्या माहितीसाठी म्हणून ही गोष्ट सांगावीशी वाटते की महादेवाची जी पिंड असते त्या शिवलिंगाच्या आजूबाजूला चारही बाजूंना कित्येक देवी देवता स्थान करून असतात. यासाठी की जे आपण पिंडीवर जल अर्पण करतो तर ते जल ते स्वतः ग्रहण करू शकतील यासाठी ते शिवलिंगाच्या आजूबाजूला चारही कोपऱ्यांना असतात. आता तुमच्या लक्षात आलं असेल की जे आपण महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करतो तर अर्पण केल्यानंतर त्याला किती महत्त्व आहे, किती पवित्र होऊन जातं की जे ग्रहण करण्यासाठी कित्येक देवी देवता साक्षात शिवलिंगाच्या बाजूला स्थान करून राहतात. यावरूनच लक्षात येतं की जल अर्पण केल्यानंतर ते साधारण जल राहत नाही तर ते अमृतासमान बनून जातं. आता ही गोष्ट तुम्ही पक्की लक्षात ठेवा की ज्या वेळेस आपण शिवलिंगावर भगवान महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करतो तर ते जल साधंसुधं जल राहत नाही, ते अमृतासमान जल बनून जातं. हे जल तुमच्या आयुष्यातील कित्येक प्रकारच्या समस्यांना, बाधांना नष्ट करू शकतं, कायमची त्या समस्यांमधून तुम्हाला मुक्तता देऊ शकतं. समजा तुमच्या जीवनात खूप नैराश्य आहेत, खूप संकट आहेत, तुम्हाला काय करावं हे सुचत नाही, तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण जर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण केलं तर तुम्हाला सर्व समस्यांमधून मुक्तता नक्कीच मिळेल. उदाहरणादाखल असं समजून झाला की तुम्हाला कोणाची तरी खूप वाईट नजर लागलेली आहे, तुम्हाला खूप त्रास होतोय, तुमचं स्वास्थ्य ठीक नाहीये, तुमच्या आयुष्यात खूप समस्या आहेत, तर काय करायचं आहे तुम्हाला पाठोपाठ तीन सोमवार तुम्हाला भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. शिवालयात गेल्यानंतर दर सोमवारी शिवालयामध्ये जाऊन भगवान शिवशंकराच्या पिंडीवर तुम्हाला जलाने अभिषेक घालायचा आहे आणि जल अभिषेक घातल्यानंतर पिंडीमधून जे जल बाहेर निघतं त्याला शिवहरी म्हटलं जातं, तर त्या शिवहरीतून काही पाणी तुम्हाला आपल्या घरी घेऊन जायचं आहे. घरी गेल्यानंतर त्या जलातील तीन चमचे पाणी तुम्हाला ग्रहण करायचं आहे किंवा इतर दुसऱ्या व्यक्तीला हा त्रास असेल तर व्यक्तीला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय करून त्या व्यक्तीला त्यामधील तीन चमचे पाणी पिण्यासाठी देऊ शकता. वारंवार तीन सोमवार हा उपाय तुम्ही लागोपाठ केला तर लक्षात ठेवा किंवा विश्वास ठेवा,
नक्कीच तुम्हाला सर्व समस्यांमधून मुक्तता मिळेल.
त्या व्यक्तीला समजा काही बाधा झालेली असेल, नजरदोष असेल, ग्रहदोष असेल तर त्या सर्वांमधून या उपायामुळे सुटका मिळते. कारण पुराणांमध्ये असं विधान आहे की ज्या व्यक्तीला भगवान शिवशंकरांची कृपा होते त्या व्यक्तीचं साक्षात काळ देखील वाकडं करू शकत नाही. म्हणून आता तुमच्या लक्षात आलंच असेल की पिंडीवरील पाणी जर आपण ग्रहण केलं तर त्याचा किती पटीने आपल्याला फायदा होतो.
आता दुसरं उदाहरण बघूया. समजा तुम्हाला यश मिळत नाही, वारंवार अपयश येतंय किंवा तुम्हाला महत्त्वाच्या इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे, नोकरी लागावी असं तुम्हाला वाटतंय किंवा इतर शुभ कार्यासाठी बाहेर जायचं आहे, त्यात तुम्हाला पूर्णतः यश मिळावं असं वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या दिवशी तुम्ही शिवालयामध्ये गेला, जल अर्पण केला तर त्यातील काही जल तुम्ही घरी आणून व्यवस्थित देवघरामध्ये झाकून ठेवायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही अशा शुभकार्यांसाठी बाहेर पडणार असाल, इंटरव्ह्यूसाठी बाहेर पडणार असाल तर त्यावेळेस त्यातील दोन तीन थेंब किंवा एखादा चमचा पाणी ग्रहण करून मगच बाहेर पडा. लक्षात ठेवा, त्यावेळेस तुम्हाला भगवान शिवशंकरांचा तो आशीर्वाद प्राप्त होईल ज्या आशीर्वादांमुळे कित्येक अडचणी असो, समस्या असो, बाधा असो, तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही, तुमचे कामं यशस्वीरित्या पूर्ण व्हायला मदत होईल. किंवा असं मानून चला तुमचा काहीतरी व्यापार उद्योग आहे, तो खूप सुरळीत चालू होता आणि अचानकपणे तो मंदावला, तो ठप्प झाला, चालत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही एक उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला लगातार पाठोपाठ पाच सोमवार करायचा आहे. कोणत्याही एका शिवालयामध्ये जायचं, तांब्याभर जल महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं, त्यातील काही जल तांब्यामध्ये भरून तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानाच्या ठिकाणी घेऊन जायचं आणि चारही कोपऱ्यांमध्ये ते जल तुम्हाला लगातार पाच सोमवार शिंपडायचं आहे. यामुळे काय होईल, ज्या काही काळी जादू तुमच्या दुकानावर कोणी केली असेल, काही बाधा असतील, काही समस्या असतील की ज्या गोष्टींमुळे तुमचा व्यापार उद्योग चालत नसतील तर ते सर्व दूर होऊन तुमच्या व्यवसायाच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुमचा व्यवसाय पुन्हा नव्याने सुरू होईल. किंवा घरामध्ये कोणी मानसिक समस्येने त्रस्त असेल, घरामध्ये सतत कलह होत असतील, वादविवाद होत असतील, मुलं बाळं अभ्यास करत नसतील, चिडचिड करत असतील तर तुम्ही प्रत्येक सोमवारी शिवालयामध्ये जाऊन अशा प्रकारे थोडंसं जल अर्पण करून त्यातील काही जल घरी आणलं, पिंडीवरील वाहतं पाणी घरी आणलं आणि घरामध्ये चारही बाजूंनी शिंपडलं तर घरामध्ये देखील सुखासमाधानाचं वातावरण निर्माण होईल. घराला काही नजरदोष, काळीबाधा झालेली असेल तर तो देखील दूर होईल आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबाला नक्कीच मिळेल. एवढं सगळं सामर्थ्य त्या पिंडीवर अर्पण केलेल्या जलामध्ये असतं, ते अतिशय पवित्र जल असतं. तर आता तुमच्या लक्षात आलेलंच असेल की महादेवाच्या पिंडीवरील अर्पण केलेलं जल प्राशन केल्याने, ग्रहण केल्याने नक्की काय होतं. तर बघा, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.